दशांश अपूर्णांकाची क्रिया करताना बऱ्याच विद्यार्थ्यांना दशांश अपूर्णांकाचा गुणाकार येत नाही मित्रांनो. तर हे गुणाकार हा अतिशय महत्वाचा आणि अतिशय सोपा टॉपिक आहे मित्रांनो. तर सुरुवातीला या ठिकाणी एक गणित घ्या मित्रांनो, दोन पॉईंट दोन गुणिले सहा. तर सुरुवातीला कोणती आहे? दोन पॉईंट दोन गुणिले सहा. तर दशांश नाही असं ग्राह्य धरा मित्रांनो, दशांशचा काही परिणाम सध्या होणार नाही. तर सुरुवातीला आपण जसा गुणाकार साधा करता त्याच प्रकारे करायचा मित्रांनो. सहाचा पाढा दोन पर्यंत, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, हातीला किती आलेला आहे? एक आलेला आहे. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बाराने काय होते मित्रांनो वरचा तेरा. तर जर दशांश नसेल तर या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे? एकशे बत्तीस आलेलं आहे मित्रांनो. पण दशांश असेल म्हणजे दशांश काय बघायचं मित्रांनो, तर उजवीकडून डावीकडे किती अंक सोडून दशांश आहे, तर एक अंक सोडून दशांश आहे मित्रांनो. तर उत्तराला उजवीकडून डावीकडे एक अंक सोडायचा आणि दशांश चिन्ह द्यायचं. अशा प्रकारे पहिल्या प्रश्नाचं उत्तर संपलेलं आहे. पुढील प्रश्न बघा, सहा पॉईंट दोन तीन गुणिले झिरो पॉईंट दोन. तर मित्रांनो या ठिकाणी दोन संख्येचा गुणाकार करायचा करायचे असेल तर या ठिकाणी दशांश नाही असं गृहीत धरायचं आणि गुणाकार करायचा आहे. तर सुरुवातीची संख्या किती आहे? सहा पॉईंट तेवीस ही संख्या सुरुवातीची संख्या आहे मित्रांनो, सहा पॉईंट तेवीस, सहा पॉईंट तेवीस गुणिले शून्य पॉईंट दोन. जर ह्या दोन संख्येचा गुणाकार करायचा असेल तर दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरायचं आणि आपण जो साधा गुणाकार करता त्या पद्धतीने गुणाकार करायचा आहे. तर दोनचा पाढा तीन पर्यंत बेत्रिक सहा, दोनचा पाढा दोन पर्यंत बेदोनी चार, दोनचा पाढा सहा पर्यंत बेसकम बारा, म्हणजे उत्तर आलेलं आहे. पण कधी उत्तर आलेलं आहे बघा, दशांश चिन्ह नसेल तर ह्या ठिकाणी असं उत्तर येईल मित्रांनो. पण दशांश चिन्ह आहे म्हणजे आपण काय करायचं, उजवीकडून डावीकडे किती अंक सोडलेले आहेत? दोन अंक सोडून दशांश आहे. उजवीकडून डावीकडे किती अंक सोडून आहे मित्रांनो? एक अंक सोडून आहे बघा. म्हणजे ह्या ठिकाणचे दोन आणि ह्या ठिकाणचा एक झाले किती मित्रांनो? तीन अंक झालेले आहेत. तर उत्तरामध्ये उजवीकडून डावीकडे तीन अंक सोडायचे आणि दशांश द्यायचा आहे मित्रांनो. म्हणजे एक अंक, दोन अंक, तीन अंक सोडायचे आहेत, पुन्हा ह्या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं आहे. शून्य पॉईंट शून्य शून्य एक गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य दोन. तर मित्रांनो या ठिकाणी अतिशय सोपी संकल्पना आहे बघा. तर शून्य पॉईंट शून्य शून्य एक गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य दोन. तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, जर शून्य नाही असं गृहीत धरलं तर शिल्लक किती आहे? शून्य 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 एक. तर संख्येच्या सुरुवातीच्या शून्याला महत्व नसते, म्हणजे शिल्लक किती आहे मित्रांनो? एक शिल्लक आलेला आहे.
पुन्हा दशांश नाही असं गृहीत धरलं मित्रांनो तर शून्य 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 दोन आलेलं आहे. तर संख्येच्या अगोदरच्या शून्याला महत्व नसते, म्हणजे शिल्लक किती आहे मित्रांनो? फक्त दोन. या दोघाचा गुणाकार करायचा असेल तर एक दोन दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. पण कधी आलेलं आहे? जेव्हा एक आणि दोन हे अंक असतील तर उत्तर किती मित्रांनो? दोन. पण आपल्याला संख्या कशी आहे मित्रांनो? शून्य पॉईंट शून्य शून्य एक पुन्हा शून्य पॉईंट शून्य शून्य दोन. तर अशा प्रकारे संख्या असेल तर मित्रांनो वरील संख्येत बघायचं, उजवीकडून डावीकडे तीन अंक सोडून दशांश आहे. पुन्हा दुसऱ्या संख्येमध्ये उजवीकडून डावीकडे तीन अंक सोडून दशांश आहे. म्हणजे ह्या ठिकाणचे तीन अंक, ह्या ठिकाणचे तीन अंक झाले की मित्रांनो सहा अंक. तर सहा अंक सोडून दशांश द्यायचा आहे. हे एक अंक, पुन्हा इकडे सहा अंक नाहीत बघा, एक अंक, दोन अंक, तीन, चार, पाच, सहा या ठिकाणी दशांश द्यायचा मित्रांनो आणि या ठिकाणी शून्य वाढवायचा आहे. आणि ज्या ठिकाणी अंक नसतील त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक शून्य वाढवायचा आहे मित्रांनो. म्हणजे अशा प्रकारे, म्हणजे एक अंक, दोन अंक, तीन अंक, चार, पाच, सहा सोडून काय आहे मित्रांनो दशांश. अशा प्रकारे अतिशय सोपी संकल्पना आहे गुणाकाराची. थोडा या ठिकाणी दशांश नाही असे गृहीत धरल्याच्या नंतर शून्य शून्य एक शिल्लक संख्या आहे मित्रांनो. म्हणजे ह्या एकच्या सुरुवातीला जेवढे शून्य असतील त्याला काही महत्व नाही, म्हणजे कोणत्याही संख्येच्या अगोदर शून्य असतील. म्हणजे या ठिकाणी हे म्हणजे किती आहे अंक? दहा अंक आहे बघा. पण हे अंक म्हणजे किती आहे? एक. म्हणजे एकच्या डावीकडे जर शून्य असतील किंवा कोणत्याही संख्येच्या डावीकडे शून्य असतील तर त्या शून्याला किंमत नसते. तशाच प्रकारचे दशांश नाशे गृहीत धरल्याच्या नंतर शून्य शून्य एक आहे, म्हणजे एकच्या डावीकडे शून्याला महत्व नाही. या ठिकाणी दशांश नाही असे गृहीत धरा मित्रांनो. शिल्लक किती संख्या उरलेली आहे? फक्त दोन उरलेली आहे मित्रांनो. पुन्हा या ठिकाणी दशांश नाही असे गृहीत धरा मित्रांनो, फक्त शिल्लक कोण आहे? सहा ह्या अंक शिल्लक आहे. तर एक दोन दोन आणि दोनचा पाढा सहा पर्यंत म्हणजे किती आहे मित्रांनो? बारा. म्हणजे असा प्रश्न असेल तर उत्तर किती आहे मित्रांनो? बारा आहे बघा. पण आपल्या प्रश्नामध्ये या ठिकाणी उजवीकडून डावीकडे बघा मित्रांनो तीन अंक सोडून दशांश आहे. दुसऱ्या संख्येमध्ये उजवीकडून डावीकडे मित्रांनो तीन अंक सोडून दशांश आहे. पुन्हा उजवीकडून डावीकडे मित्रांनो दोन अंक सोडून दशांश आहे. म्हणजे ह्या ठिकाणी दोन, ह्या ठिकाणी तीन, ह्या ठिकाणी तीन, तर तीन आणि तीन सहा आणि दोन आठ, आठ अंक सोडून दशांश आहे असं लक्षात घ्यायचं मित्रांनो. तर आपल्याकडे उत्तरामध्ये दोन अंक ऑलरेडी आहेत बघा. आपल्याला उजवीकडून डावीकडे आठ अंक सोडून दशांश द्यायचा आहे. तर एक अंक, दोन अंक, या ठिकाणी तीन अंक, चार, पाच, सहा, सात, आठ या ठिकाणी दशांश द्यायचा आहे. पुन्हा या ठिकाणी शून्य वाढवायचा आहे. तर अशा प्रकारे ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. सहा पॉइंट सात गुणिले एक. दशांश चिन्ह काढा, शिल्लक कोण आहे? सदुसष्ट शिल्लक आहे. पुन्हा या ठिकाणी एक शिल्लक आहे मित्रांनो. तर एकचा पाढा सात पर्यंत, एक सात सात, एकचा पाढा सहा पर्यंत, एक सहा सहा. तर सदुसष्ट गुणिले एक असेल तर उत्तर किती आहे मित्रांनो? सदुसष्ट आहे बघा. पण आपल्याला या ठिकाणी दशांश कुठेही नाही. मग या ठिकाणी काय करा, पहिल्या संख्येमध्ये एक अंक सोडून दशांश आहे, म्हणजे उत्तरामध्ये एक अंक सोडून दशांश द्यायचा आहे, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे? सहा पॉईंट सात. शून्य पॉईंट दोन, शून्य पॉईंट सहा, शून्य पॉईंट पाच आणि दोन. तर मित्रांनो या ठिकाणी चार संख्येचा गुणाकार करायचा असेल दशांश नाही असं समजायचं आणि त्या संख्या खाली लिहून घ्यायचं मित्रांनो. दशांश नाही असं गृहीत धरा, शिल्लक किती मित्रांनो? दोन. पुन्हा दशांश नाही असं गृहीत धरा, शिल्लक किती आहे? सहा. दशांश नाही असं गृहीत धरा, शिल्लक किती आहे? पाच. आणि त्या संख्येत दशांश नाही म्हणजे विषय संपला मित्रांनो, दशांश लिहायचं. पाडा म्हणा मित्रांनो, दोनचा पाडा बेसकम बारा, बारा पंचे साठ आणि सात, सातचा पाडा दोन पर्यंत म्हणजे एकशे वीस उत्तर आलेलं आहे. जेव्हा दशांश चिन्ह नसेल तर एकशे वीस उत्तर मित्रांनो. पण ह्या ठिकाणी उजवीकडून डावीकडे बघा मित्रांनो, एक अंक सुटलेला आहे, पुन्हा दुसरा अंक सुटलेला आहे, तिसरा अंक म्हणजे या ठिकाणी एक अंक, पुन्हा या ठिकाणी एक अंक, या ठिकाणी एक अंक, म्हणजे एक अंक, इथला एक अंक, इथला एक अंक, म्हणजे एकूण तीन अंक सोडून दशांश आहे मित्रांनो. तर उत्तरामध्ये हा एक अंक, दुसरा अंक, तिसरा अंक, तीन अंक सोडून दशांश द्या मित्रांनो, म्हणजे आपल्याला प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. तर शून्य पॉईंट बाराचा वर्ग, शून्य पॉईंट बाराचा वर्ग हा किती असतो मित्रांनो? तर शून्य पॉईंट बाराचा वर्ग करायचा असेल तर सुरुवातीला लक्षात घ्या मित्रांनो, हे जे शून्य पॉईंट बारा म्हणजे उत्तरामध्ये शून्य पॉईंट बारा एकदा पुन्हा शून्य पॉईंट बारा वर्ग म्हणजे ती संख्या गुणाकारात किती वेळेस मित्रांनो? दोन वेळेस असते. तर दशांश नाही असे समजल्यास शून्य बारा शिल्लक आहे म्हणजे या ठिकाणी बारा शिल्लक आहे. पुन्हा या ठिकाणी दशांश नाही असे गृहीत धरा मित्रांनो, शून्यला किंमत नाही, या शिल्लक किती आहे? बारा, आणि बाराचा पाढा बारा पर्यंत म्हणजे एकशे चौवेचाळीस ही संख्या किंवा हे उत्तर आलेलं आहे. तर या ठिकाणचे दोन अंक, या ठिकाणचे दोन अंक म्हणजे किती झाले मित्रांनो? चार अंक सोडून दशांश द्यायचा आहे. एक अंक, दोन अंक, तीन अंक, चौथा अंक नाही म्हणजे काय घ्यायचं मित्रांनो? शून्य घ्यायचं, पुन्हा दशांश, पुन्हा दशांश द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच प्रकारे बघा या ठिकाणी शून्य पॉईंट तेराचा वर्गाचं उत्तर काढायचं असेल तर सरळ सरळ मित्रांनो तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर लिहायचा आहे आणि या ठिकाणी दोन अंक सोडून दशांश असेल तर त्या दोन अंकाची डबल किती मित्रांनो? दोनची डबल काय येते मित्रांनो? चार येते. डबलच का करायचे मित्रांनो? कारण वर किती आहे, घातांक किती आहे मित्रांनो? दोन आहे बघा, म्हणजे दोन अंक सोडून किती वेळेस करायचं? दोन वेळेस. या ठिकाणी दोन अंक बे दोन्ही चार, म्हणजे चार अंक सोडून मित्रांनो दशांश द्या. एक अंक, दोन अंक, तीन अंक, या ठिकाणी चौथा अंक नाही म्हणजे शून्य घ्यायचा आहे आणि शेवटी शून्य द्यायचा आहे. पुढील गणित बघा, शून्य पॉईंट शून्य शून्य सहा आणि त्याचा वर्ग असेल मित्रांनो तर काय करा, दशांश नाही समजायचं. शिल्लक किती आहे? सहा. तर सहाचा वर्ग म्हणजे मित्रांनो छत्तीस हा सहाचा वर्ग आहे. पण या ठिकाणी उजवीकडून डावीकडे मित्रांनो तीन अंक सोडून दशांश आहेत आणि तीन चार डबल, तीन चार डबल काय असेल मित्रांनो? सहा. सहा अंक सोडा, एक दोन तीन चार पाच सहा दशांश शून्य. त्यापुढील गणित बघा, शून्य पॉईंट शून्य एक त्याचा चौथा घात. तर मित्रांनो या ठिकाणी चौथा घात म्हणजे या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य एक शून्य पॉईंट शून्य एक असं गुणाकारात चार वेळा असते मित्रांनो. म्हणजे दशांश नाही असं गृहीत धरा मित्रांनो. शून्य शून्य एक म्हणजे एक ही संख्या उरलेली आहे आणि एकचा चौथा घात करा किंवा शंभरावा घात करा किंवा एकचा एक हजारावा जरी घात केला मित्रांनो तरी उत्तर शेवटी किती आलेलं आहे? एकच येणार आहे. तर उजवीकडून डावीकडे दोन अंक सोडून दशांश आहे मित्रांनो, म्हणजे दोन अंक ह्या ठिकाणचे दोनच्या चार पट करा मित्रांनो, बेचोक आठ, दोनची चार पट किती आलेली आहे? आठ आलेली आहे. आठ अंक सोडून दशांश द्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दशांश शून्य, म्हणजे अशा प्रकारचे उत्तर येणार आहे. तर मित्रांनो तुम्ही या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये पाठवून द्यावे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण अपूर्णांकाची बेरीज, अपूर्णांकाची वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा भाग शिकलेला आहे. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.